मित्रांनो, आज मी ॲक्च्युली तुम्हाला बेस्ट बायमध्ये घेऊन आलो आहे. आतला नजारा दाखवतो एक्झॅक्टली इथलं इलेक्ट्रॉनिकचे स्टोअर किती दिसता, कसे दिसता आणि इथे प्राईस किती त्याची. तर इथे आयफोन 16 ठेवला आहे. आयफोन 16ची प्राईस आहे इथे. फ्रीज तुम्ही बघू शकता, हा LGचा आहे. किती मोठा फ्रीज आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी ॲक्च्युली तुम्हाला बेस्ट बायमध्ये घेऊन आलो आहे. तर बेस्ट बाय म्हणजे की अमेरिकेतलं इलेक्ट्रॉनिकचं स्टोअर. आपल्याकडे कसं लाईक मॉल असतो, नंतर क्रोमा असतं, रिलायन्स असतं, तर तसं अमेरिकेत बेस्ट बाय नावाची खूप मोठं इलेक्ट्रॉनिकचं दुकान आहे. तिथे तुम्हाला लाईक TV भेटतो, नंतर वॉशिंग मशीन, नंतर आयफोन, जे पण इलेक्ट्रॉनिक जे म्हणतो ना, तर ते सर्व तुम्हाला तिथे आरामात भेटून जातं. तर ॲक्च्युली मित्रांनो, मी रिमोट घ्यायला आलो होतो. माझं जे हेडसेट आहे, सॉरी, जो माझा स्पीकर आहे ना, तर त्याचं रिमोट ॲक्च्युली हरवलं होतं. तर मी ते रिमोट ॲक्च्युली बघायला आलो होतो की इथे भेटतं का नाही, कारण मी सेम स्पीकर दुसऱ्या राज्यात घेतला होता सेम दुकानातून. तर ॲक्च्युली मला तो रिटर्न करायचा होता आणि दुसरा घ्यायचा होता. तर म्हटलं चला तुम्हाला त्यानिमित्ताने इथलं इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान पण दाखवू की इथे प्राइजेस किती वॉशिंग मशीनच्या, TVच्या, नंतर आयफोनच्या प्राइजेस किती, आयफोन 15, 16 प्रोच्या प्राइजेस किती आहे. तर मी आता जस्ट पोहोचलो, गाडी पार्क केली आणि आता मी मध्ये जातो आणि तुम्हाला आतला नजारा दाखवतो एक्झॅक्टली इथलं इलेक्ट्रॉनिकचे स्टोअर किती दिसता, कसे दिसता आणि इथे प्राइस किती त्याची. तर चला मध्ये. तर पहिले मित्रांनो, मी तुम्हाला आयफोनच्या इथे घेऊन जातो. इथे आयफोनच्या प्राइजेस किती आहे. इथे जर बघितलं ना, तर इथे आयफोन 16 ठेवला आहे. आयफोन 16ची प्राइस आहे इथे $829, अराउंड लाईक $850. नंतर 16 प्रोची प्राइस आहे $1100 आणि 16 प्रो मॅक्सची प्राइस आहे $1200. तर बऱ्यापैकी स्वस्त आहे इंडियाच्या मानाने. इथे ॲपल वॉच पण ठेवलं आहे आणि याची प्राइस आहे $360. नंतर इथे इकडे हे पण ठेवलं त्यांनी, आयपॅड.
नंतर इथे त्यांनी ड्रोन पण ठेवले मित्रांनो. इथे तुम्ही बघितलं ना, DJIचा ड्रोन $1300चा आहे. नंतर पुढच्या सेक्शन मित्रांनो जाऊ आपण, तो आहे टीव्हींचा. तर इथे टीव्हीच्या प्राइजेस बघू आपण. तर हा जो TV आहे हा आहे सॅमसंगचा. याची प्राईज आहे $350, म्हणजे 8 चोक 32, अराउंड लाईक 25 ते 30 हजारच्या दरम्यान. आणि वरचा पण $400ला आहे, त्याचा वरचा आहे $500ला. तर इथे TV पण तुम्ही बघितलं ना, एवढे प्रकारचे इथे ब्रँड दिसतील तुम्हाला टीव्हीचे. नंतर इथे सॅमसंगचा हा ठेवला आहे, याची प्राईज आहे, टोटल प्राईज याची काहीतरी इथे प्राईज नाही दिले, पण इथे मंथली यांनी दिले टोटल $120. सॉरी, तो स्पीकरची प्राईज आहे, याची प्राईज इथे दिली नाही वाटत त्यांनी. इथे सॅमसंगचं बऱ्यापैकी यांच्याकडे ह्या स्टोअर खूप सॅमसंगचे यांच्याकडे TV दिसत आहे. 4Kमध्ये पण TV यांच्याकडे. तर मी जेव्हा TV घेतला होता मित्रांनो, तर मी बेस्ट बायमध्येच घेतला होता, सोनीचा घेतला होता. आणि तेव्हा नेमकं माझा जॉब चेंज झाला आणि मला तो दुसऱ्या राज्यात नेता पण नाही आला, कारण जेव्हा तुम्ही शिपिंग करता ना तर TV फुटण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. तर त्याच्यामुळे मी तो तिथेच त्यांना रिटर्न केला होता. आणि त्यांची रिटर्न पॉलिसी पण चांगली असते की समजा 60 दिवसात तुम्ही रिटर्न करू शकता आणि ते I think काहीतरी $100 कट करतात त्याच्यामधून. तर मी तो रिटर्न करून दिला TV, कारण मला ह्या राज्यात जॉब लागला, त्यामुळे मला इथे तो TV आणता नाही आला. तर तेच मला बऱ्यापैकी स्वस्त पडलं होतं त्यावेळेस. मी I think ख्रिसमसच्या वेळेसच घेतला होता सोनीचा TV. हे बघ, इथे सोनी दिला आहे. I think माझा 75 इंच, 75 इंचचा माझा TV होता. I think हाच होता वाटतं. नाही, हा थोडा जास्त मोठा आहे, माझा थोडा वेळ छोटा होता. नंतर तुम्ही पुढे जर बघितलं ना, तर आता आपण जाऊ वॉशिंग मशीनच्या सेगमेंटमध्ये. तिथे वॉशिंग मशीन तर जसं की मी तुम्हाला I think माझी घराची टूर पण दाखवली होती, तर इथे वॉशिंग मशीन इनबिल्ट असतं मित्रांनो, की समजा तुम्ही जर का अपार्टमेंटमध्ये राहत असाल तर तुम्हाला तेच प्रोव्हाइड करता. काही अपार्टमेंटमध्ये फ्रीमध्ये देता घरातच, पण काही अपार्टमेंटमध्ये बाहेर देता, म्हणजे तुम्हाला तिथे पैसे पे करावं लागतं. आणि I think एका सायकलचे $3 घेता, म्हणजे जर एकदा कपडे धुवायचे असेल तर अराउंड $3च्या दरम्यान तुम्हाला पैसे भरावे लागतात. पण ज्यांच्या पण प्रायव्हेट होम असतात तर ते असे वॉशिंग मशीन इथे विकत घेऊ शकता. तर आता हा जो वॉशिंग मशीन आहे तर हा सॅमसंगचा आहे, हा आहे $800चा.
आणि त्यासोबत ड्रायर पण असतं. तर अमेरिकेत मोस्टली मित्रांनो वॉशिंग मशीन पण वापरता आणि ड्रायर पण वापरता. म्हणजे तुम्ही एक तास इथे वॉश करायचे सायकलनुसार 75 minutes, sorry 45 minutes, आणि त्यानंतर तुम्ही इथे ड्राय करू शकता 45 मिनिट्स. म्हणजे एकदम नवे कोरे करकरीत कपडे तुमच्याकडे रिटर्न येऊन जातात. तर इथे तुम्ही बघू शकता केवढ्या वेगवेगळ्या प्रकारचे यांनी वॉशिंग मशीन ठेवले. तर पूर्ण इथल्या सेक्शनमधला मित्रांनो मला हा वॉशिंग मशीन सर्वात मोठा दिसला LGचा. तुम्ही बघू शकता फुली ॲटोमॅटिक आहे. I think तो ओपन पण करून बघू शकता तुम्ही मित्रांनो, किती मोठा वॉशिंग मशीन आहे हा. तर याची प्राईस काहीतरी 1899 आहे, म्हणजे अराउंड $1900. म्हणजे तुम्ही पकडून घ्या 1.5 लाखाचा वॉशिंग मशीन आहे. याच्यामध्ये I think इथे तुम्ही सोप टाकू शकता, डिटर्जंट, सॉफ्टनर. तर ऑलमोस्ट लाईक 1.5 लाखाचा यांच्याकडे वॉशिंग मशीन मित्रांनो. नंतर त्यामध्ये I think ड्रायरसुद्धा आहे, तिथे तुम्ही वॉश करून लगेच ड्राय पण करू शकता. तर सॅमसंगचे पण इथे खूप सारे वॉशिंग मशीन दिसतं आपल्याला. नंतर पुढचा सेक्शन बघू मित्रांनो, तर इथे सर्व फ्रीज ठेवले आहे. तर फ्रीज तुम्ही बघू शकता, हा LGचा आहे. किती मोठा फ्रीज आहे हा. इथून लाईक बर्फाचे तुकडे पण तुम्हाला ॲटोमॅटिक निघतात. हे असं प्रेस केलं ना इथून असं, तर इथून बर्फाचे तुकडे निघतात. आणि तुम्हाला ओपन करून दाखवतो हा कसा दिसतो. I think हां, हे बघा किती मोठा फ्रीज आहे. याची प्राईस आहे मित्रांनो $800, म्हणजे अराउंड 8 8 64 65,000च्या दरम्यान. आणि त्याच्यावर तुम्ही इन्स्टॉलमेंट पण करू शकता, $33 पर मंथ करू शकता, म्हणजे $800. नंतर हा पण सेमच ब्रँड आहे, पण फक्त त्याला हँडल दिला वाटतं त्यांनी. आणि हे वेगळं आहे थोडं, इथे बर्फासाठी आणि इथे पाण्यासाठी आहे. म्हणजे वॉटर फिल्टर पण त्यांनी दिला आहे. नंतर इथे तुम्ही भाजीपाला काही पण ठेवू शकता याच्यामध्ये. इथे थोडे साध्या टाईपचे आहे, $400चे, $450चे. इथे वर्लपूलचे सुद्धा त्यांनी दिला आहे. नंतर सॅमसंगचा आहे. तर फ्रीजची प्राईस बऱ्यापैकी इथे स्वस्त आहे, $500 म्हणजे 40 ते 50 हजाराच्या दरम्यान. इंडियाला कितीला भेटतो मला त्याची आयडिया नाही. तुम्हाला जर आयडिया असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आपण आता पुढच्या सेक्शनमध्ये जाऊ मित्रांनो. तर इथे सर्व यांनी फ्रीज ठेवले, तुम्ही बघू शकता. तर इथे ऑलमोस्ट 1.5 लाखाचा पण एक फ्रीज आहे, तुम्हाला मी दाखवतो तो. 8 दुणे 16, हां, 2.5 लाखाचा मित्र, सॉरी. तर हा 2.5 लाखाचा फ्रीज आहे. इथे पूर्ण LED screen आहे मित्रांनो. म्हणजे इथे जर टच केलं ना तुम्ही, आता बंद आहे पण टच केलं ना तर इथे पूर्ण तुम्हाला इलेक्ट्रॉनिकमध्ये दिसू शकतं ते टेम्परेचर, नंतर आतलं टेम्परेचर किती आहे, नंतर फूडची क्वालिटी कशी ते पण दिसू शकतं. हे बघ, किती मोठा फ्रीज आहे. इथे प्राइस तुम्ही बघू शकता 2999, $3000चा. नंतर ही शेगडी मित्रांनो, तर अमेरिकेत मोस्टली इलेक्ट्रॉनिक शेगड्या वापरता. आणि इथे जर बघितलं ना, इथे टच करायचं आणि अशा ॲटोमॅटिक कॉईल असतात इलेक्ट्रॉनिक. तर पूर्ण सेटच तुम्हाला भेटतो. म्हणजे याच्यात ओव्हन पण आहे इथे. इथे जर बघितलं ना तर इथे ओव्हन दिलं आहे यांनी आणि इथे शेगडी दिली आहे आणि वरती मायक्रोवेव्ह पण दिला आहे. इथे बघू शकता रिहीट, पॉपकॉर्न, टायमर, इथे टायमर दिला, स्टार्ट स्टॉप. तर याची प्राईस अराउंड आहे $2400, म्हणजे अराउंड 2 लाखाच्या दरम्यान. म्हणजे यांच्याकडे एवढ्या भारी भारी टेक्नॉलॉजी मित्रांनो की म्हणजे असं का आपलं काय म्हणता ना, मानसिक श्रम खूप कमी ठेवताय लोक. इथे पण सेफ टाईमचं त्यांनी दिलं बघा. आता इथे हा इलेक्ट्रॉनिकच दिसतोय, पण यांनी इथे असं बटन ठेवलंय. इथे मायक्रोवेव्ह पण ठेवलंय, तुम्ही बघू शकता. I think इथून ओपन होतं वाटतं. हे बघा किती मोठा मायक्रोवेव्ह आहे. इथे पण यांनी फ्रीज ठेवलं आहे. इथे नंतर फिलिप्स यांनी टूथब्रश पण ठेवले, नंतर आपलं रेझर असतं ते ठेवले सर्व. त्याच्यावर पण बऱ्यापैकी ब्लॅक फ्रायडेला, ख्रिसमसला डिस्काउंट ठेवते लोक. नंतर इथे पण यांनी सर्व शेगड्या ठेवल्या, तुम्ही बघू शकता, मायक्रोवेव्ह आणि बर्नर सर्व, आणि मध्ये ओव्हनसुद्धा ॲटोमॅटिक इनबिल्ट असतं. मी माझ्या घराच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला दाखवलं आहे माझ्या किचनची जेव्हा मी टूर केली तेव्हा. तुम्ही जर तो ब्लॉग बघितला नसेल तर नक्की माझ्या मी तुम्हाला वरती लिंक देतो, तिथे तुम्ही क्लिक करून तो ब्लॉग बघू शकता. नंतर इथे सर्वांनी मित्रांनो स्पीकर ठेवले. तर हा सर्वात इथला मोठा स्पीकर दिसतो मला, सोनीचा, $600चा आहे. नंतर त्यापेक्षा छोटा ठेवला आहे. इथे JBLचा सुद्धा स्पीकर आहे मित्रांनो, $300चा, $250चा.
नंतर त्या साईडला हेडफोन्स ठेवले मित्रांनो. मी तुम्हाला हेडफोन पण दाखवतो की त्याची प्राईस किती आहे. आता हा जर बघितला ना इथे, तर इथे सगळ्यांनी हेडफोन ठेवले $20, $25. इथे क्लिअरन्समध्ये पण आहे. मी तुम्हाला लास्ट टाइम बोललो होतो ना, तर हा आहे $10चा हेडफोन. आता इथे बोसचे पण ठेवले हेडफोन, सोनीचे ठेवले, JBLचे. नंतर इथे बॅटरी ते सेल पण ठेवले. तर अमेरिकेत मित्रांनो सेल खूप जास्त महाग भेटतात. आता तुम्ही बघितलं ना, हा आठचा पॅक आहे, हा $11ला आहे, 1200 रुपयाला. तर त्याचं लॉजिक मला कळत नाही की अमेरिकेत सेल एवढे महाग का बरं भेटतात. इथे मॅक प्रो ते पण त्यांनी ठेवलं आहे. इथे ब्लॅक फ्रायडेचं ॲक्च्युली डील चालू आहे, तर ब्लॅक फ्रायडेला इथे बऱ्यापैकी स्वस्त भेटतं सर्व. तर I think हा ॲपल, मला ॲक्च्युली ॲपलची एवढे आयडिया नाही मित्रांनो, पण हा ॲपल I think $1300चा आहे डेस्कटॉप. नंतर हा जो आहे हा मॉडेल आहे Mac Pro Air 15 latest model, त्याची प्राईस आहे $1000. तर इथे सर्वांनी ॲपलचं सेक्शन ठेवलं आहे. नंतर आपण इथे लॅपटॉपच्या सेक्शनमध्ये जाऊ मित्रांनो. तर लॅपटॉपचे इथे ॲक्सेसरीज ठेवले. नंतर इथे सर्व HP ब्रँडचे यांनी लॅपटॉप ठेवले. तर यांची प्राईस तुम्ही बघू शकता, याची $180 आहे, यांची $200 आहे. तर अमेरिकेत बऱ्यापैकी इलेक्ट्रॉनिक्स खूप स्वस्त भेटतं मित्रांनो. तर इथे त्याचं प्रोडक्शन खूप जास्त होतं आणि यांचं जे पण जे मेन हेडक्वार्टर्स आहे तर ते कॅलिफोर्नियाला असल्यामुळे यांचं प्रोडक्शन बऱ्यापैकी ते चायनावरून पण इम्पोर्ट करतात. सो इथे प्रोडक्शन कॉस्ट पण कमी पडते बऱ्यापैकी. हा जर बघितलं ना हा लेनोवोचा लॅपटॉप, तर हा आहे $550ला. म्हणजे जर तुम्ही ब्लॅक फ्रायडेला जर घेतलं ना तर ब्लॅक फ्रायडेला ऑलमोस्ट तुमचे $100-200 सेव्ह होता मित्रांनो.
नंतर पुढचा जो सेक्शन आहे, तर हा पण HPचा आहे. हा क्लिअरन्समध्ये. तर मी I think last ब्लॉगमध्ये पण तुम्हाला बोललो होतो, क्लिअरन्स आयटम म्हणजे काय असतं की जे पण त्यांना लवकर विकायचे असतं, त्यांचं प्रोडक्शन खूप जास्त झालेलं असतं, तर त्यांना ते लवकरात लवकर विकायचे असतं. मग त्याच्यावर पण ते खूप मोठ्या प्रमाणात डिस्काउंट देतात. आता याच्यावर ऑलमोस्ट क्लिअरन्स असल्यामुळे $200चा डिस्काउंट आहे, म्हणजे 15,000 तुम्हाला डिस्काउंटमध्ये पडू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता, हा 600चा आहे, 500ला देता येते क्लिअरन्समध्ये. नंतर इथे त्यांनी सर्व लॅपटॉप ठेवले, डेस्कटॉप ठेवले. तर मित्रांनो, आत्ता बेस्ट बायमध्ये फुल खतरनाक गर्दी झाली आहे, कारण आज I think काल थँक्सगिविंग होतं, त्यामुळे इथे खूप जास्त ऑफर आहे. आयफोनवर पण खूप ऑफर चाललं आहे. नंतर जे पण TV आहे, जे पण त्यांना क्लिअरन्समध्ये काढायचे, तर त्याच्यावर पण बऱ्यापैकी इथं ऑफर आहे. तर तुफान गर्दी एकदम कॅश काउंटरला. तर ॲक्च्युली मला अजून एक गोष्ट घ्यायची होती, पण मी लाईन बघूनच घाबरलो की इथेच माझा अर्धा तास वाया जाईल म्हटलं. तर मी उद्या दुपारी येतो परत तर रिमोट घ्यायला. बाकी तुम्ही बघितलं की इथे इलेक्ट्रॉनिक्स कसे, TV कसे, आयफोन कसे, त्याच्या प्राइजेस कशा आहे. तर हेच तुम्हाला बेस्ट बाय इथलं अमेरिकेतलं इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान दाखवायचं होतं. तर मला नक्की सांगा तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आणि जर तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडत आहे तर नक्की एक सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा मित्रांनो, सो that आपलं चॅनल ग्रो होईल आणि मी तुमच्यापर्यंत असेच नवीन नवीन मजेशीर ब्लॉग घेऊन येऊ शकेल. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.